छत्रपती संभाजीनगरमधील भोंदू बाबाचा पर्दाफाश. प्रसिद्ध बिरोबा मंदिरात दरबार भरून दारू सोडवण्यासाठी मूत्र द्यायला सांगितलं आणि भूत उतरवण्यासाठी चक्क बूट तोंडात धरायला लावणाऱ्या भोंदू बाबाचा अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं पर्दाफाश केला. ही घटना जिल्ह्यातील वैजापूरच्या शिरूर इथं उघडकीस आली आहे. या प्रकरणी शिऊर बंगला पोलीस ठाण्यामध्ये भोंदू बाबा विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संजय रंगनाथ पवार, वयवर्ष पन्नास असं भोंदू बाबाचं नाव आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत आहेत.
दिनांक सतरा तारखेला वैजापूर तालुक्यातील शिऊर पोलीस स्टेशन या ठिकाणी अ, त- पोलीस स्टेशन इन्चार्ज यांना अनिशचे काही कार्यकर्ते आले आणि त्यांनी अशी माहिती दिली की बिरो बिरोबा मंदिर या ठिकाणी एक व्यक्ती आहे, काही जादूटोण्याचे प्रकार करतोय आणि त्यातला पुष्टी देण्यासाठी त्यांनी काही व्हिडिओज त्यांना दाखवले. ते व्हिडिओज पाहिले असता असं दिस- निदर्शनास आले की एका व्यक्तीवर काहीतरी अ, भंडारा टाकून मंत्रतंत्र बोलत आहे वगैरे. आणि सदर व्हिडिओची खात्री केल्यानंतर अ, शिऊर पोलीस स्टेशन या ठिकाणी सी आर नंबर दोनशे अठ्ठावन्न ऑब्लिक पंचवीस मध्ये तीन दोन जादूटोणा विरोधी प्रतिबंधक उच्चाटन कायदा दोन हजार तेरा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीचे नाव आहे संजय रंगनाथ पवार. तो त्या ठिकाणीच राहत होता.